जिल्हा नियोजन समितीवर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनिष काळजे यांच्यासह चौघांची निवड पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे.
जिल्हा नियोजन समितीवर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनिष काळजे यांच्यासह रणराज चौरे, महेश चिवटे, महेश साठे यांची निवड पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सूचनेनुसार जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थित होण्यासंदर्भात या नूतन सदस्यांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्र दिले आहे. जिल्ह्यातील विविध विकास कामांसंदर्भात चर्चा करून सूचना आणि विविध प्रश्न मांडण्याची संधी या चौघांनाही मिळाली आहे. विशेष म्हणजे निवड झालेले चारही जण शिवसेना शिंदे गटातील आहेत. यापूर्वी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप साळुंके पाटील यांच्यासह 6 जणांची निवड नियोजन समितीवर करण्यात आली आहे. दरम्यान मनिष काळजे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. सुरुवातीपासूनच ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहेत. दरम्यान मनिष काळजे यांच्यासह अन्य सदस्यांचं निवडीनिमित्त सर्वत्र अभिनंदन होत आहे.